एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तारदाळ येथील समर्थनगर परिसरात घरफोडी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील समर्थनगर परिसरात शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली अधिक माहिती अशी आहे की तारदाळ येथील समर्थनगर परिसरात विवेकानंद संभाजी आवळे हे व- हे वर्षापासून वास्तव्यास आहेत. शनिवार रात्री अनंत चतुर्थीनिमित्त गणपती दर्शन घेण्यासाठी विवेकानंद आवळे हे आपल्या कुटुंबियासोबत इचलकरंजी येथे विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी गेले होते. दरम्यान बंद घराचा फायदा घेत रात्री अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करून तिजोरी फोडून चोरीचा प्रयत्न केला. दुसऱ्या मजल्यावरील तिजोरीचे कुलूप तोडून चांदीचे दोन कडे तसेच पूजेचे चांदीचे नाणे असा मुद्देमाल लंपास केला. रात्री एकच्या सुमारास आवळे कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना सदर चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. तारदाळ परिसरात वारंवार अशा चोरीच्या घटना घडत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील पंधरा दिवसापूर्वी तारदाळमधील मगदुममाळ्यात दोन घरात घरफोडी होऊन यामध्ये अंदाजे आठ ते दहा लाख रुपयाचा मुद्देमाल चोरीने लंपास केला होता. ही घटना ताजी असतानाच अशा प्रकारे चोरी होण्याचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे संबंधित पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी नागरिकातून मागणी जोर धरू लागली आहे. आमच्या प्रतिनिधीसह पहा.